बॉम्ब असो, भूकंप असो की वादळ असो, कोणत्याही संकटात उभा राहू शकेल असा जगातील सगळ्यात मोठा उंच पूल भारतात उभा राहिलाय. जगातील सगळ्यात उंच चिनाब रेल्वे पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलंय. देशाच्या इतर भागांशी जम्मू काश्मीरची राजधानी श्रीनगरला रेल्वेनं जोडण्याकरता दोन पुलांचं विशेष महत्त्व आहे. त्यापैकी एक आहे तो म्हणजे जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यात बांधलेला चिनाब रेल्वे पूल, तर दुसरा पूल आहे अंजी पूल. आर्च तंत्रज्ञानावर आधारित हा पूल चिनाब नदीवर तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर बांधलेला आहे. ही उंची आयफेल टॉवरपेक्षा सुमारे पस्तीस मीटर अधिक आहे. चिनाब ब्रिजपासून अवघ्या तेरा किलोमीटर अंतरावर असलेला अंजी पूल देशातील पहिला केबल स्टेड रेल्वे पूल आहे. या दोन्ही पुलांचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालं. या पुलामुळे कटरा श्रीनगर रेल्वे मार्ग सुरू झाल्यानंतर काश्मीर खोऱ्यात आरामदायी प्रवास करत लवकर पोहोचणं शक्य होणार आहे. चिनाब पुलाच्या बांधकामामुळे नदीच्या प्रवाहात कोणताही अडथळा निर्माण झालेला नाही. तसंच नदीच्या पात्रात पुलासाठी खांबही उभारण्यात आलेले नाही. त्यामुळं हा पूल पर्यटकांसाठी खास आकर्षण ठरणार आहे. हा पूल जगातलं मोठं आश्चर्य का ठरलाय ते पाहूया. चिनाब पुलाचं आयुष्य सुमारे सव्वाशे वर्ष इतकं आहे. यावर शंभर किलोमीटर प्रतितास वेगानं रेल्वे धावू शकते. या पुलासाठी सहा लाखांहून अधिक बोल्ट्स वापरण्यात आलेत. जोरदार वारे, भूकंप किंवा तीस किलो स्फोटक यांचा त्यावर काहीही परिणाम होणार नाहीये. हजारो मेट्रिक टन स्टील पुलासाठी वापरण्यात आले. चिनाब पूल फ्रान्सच्या आयफेल टॉवरपेक्षाही उंच आहे. आयफेल टॉवरची उंची तीनशे तीस मीटर आहे. चिनाब पुलाची उंची तीनशे एकोणसाठ मीटर इतकी आहे. पुलाची लांबी एक हजार तीनशे पंधरा मीटर आहे आणि रुंदी तेरा मीटर इतकी आहे. प्रतितास दोनशे सहासष्ट किलोमीटर वेगानं वाहणाऱ्या वाऱ्याचाही यावर परिणाम होत नाही. या पुलावर शंभरपेक्षा जास्त सेन्सर लावण्यात आलेत. यामुळं हवेचा वेग, तापमान आणि कंपन यांची माहिती मिळते. या पुलाच्या निर्मितीमध्ये उत्तर रेल्वेला कोकण रेल्वेचीही मदत झाली आहे. या मार्गावरून कटरा ते बारामुल्ला वंदे भारत ट्रेन जाणार आहे. जम्मू आणि काश्मीरला जोडणाऱ्या कटरा ते बारामुल्ला वंदे भारत ट्रेनमध्ये खास आणि अत्याधुनिक सुविधा आहेत. कटरा ते श्रीनगरचा सुमारे तीन तासांचा प्रवास असेल. सध्या कटरा ते श्रीनगर या मार्गावर रस्त्यानं प्रवासासाठी सहा ते सात तास लागतात, तर विमान प्रवास एक तासाच्या आत पूर्ण होतो. वंदे भारत ट्रेनमुळे प्रवासाचा वेळ आणि खर्च दोन्हींची बचत होणार आहे.
भारत का बहुत बड़ा एक सपना था, बहुत लंबे समय से एक सपना था कि जम्मू और श्रीनगर रेलवे लाइन से जुड़े और ये सपना पूरा हुआ है।
दो बहुत इसमें विशेष ब्रिजेज़ हैं, Chenab Bridge और अंजी ब्रिज, दोनों अपने आप में टेक्नोलॉजिकल मार्वल्स हैं। बहुत ही कॉम्प्लेक्स टोपोग्राफी है, जियो टेक्निकल चैलेंजेस हैं, उन सब को सामंजस्य रखते हुए ये दोनों ब्रिजेस बनाए गए हैं। विंड स्पीड बहुत होती है, दो दो पहाड़ के बीच में जो वैली एरिया होता है, नैरो जब रह जाता है तो उसमें विंड स्पीड बहुत तेज़ रहती है। तो दो सौ साठ K M P H wind speed और जोन फाइव, सीस्मिक जोन फाइव के हिसाब से इसको डिज़ाइन किया गया है। अपने आप में चैलेंजिंग टास्क था, लेकिन मैं इंजीनियर्स को, टेक्नीशियंस को, डिज़ाइनर्स को, सबको धन्यवाद देना चाहूँगा, अभिनंदन करना चाहूँगा कि उन्होंने प्रधानमंत्री जी की दृढ़ इच्छा शक्ति को मूर्त रूप में कन्वर्ट किया और इसके कारण आज अपना ये प्रोजेक्ट, ये सपना सच हुआ है। साथ ही साथ माननीय प्रधानमंत्री जी दो वंदे भारत ट्रेन्स जो चार सर्विस चलेंगी, उन चार सर्विसेज का भी इनॉग्रेशन करेंगे। दो ट्रेन, एक कटरा से रवाना होगी, एक श्रीनगर से रवाना होगी। ये जम्मू श्रीनगर के बीच में वंदे भारत ट्रेन चलेंगी। जैसा आप जानते हो, जम्मू में खूब अभी बड़ा काम चल रहा है, स्टेशन का कंप्लीट नवनिर्माण किया जा रहा है। तो सितंबर के महीने में तीन प्लेटफॉर्म्स रेडी हो जाएंगे, तब ये गाड़ी, ये दोनों गाड़ियाँ, ये दोनों ट्रेन्स यानी चार सर्विसेज चलेंगी, ये जम्मू से श्रीनगर के बीच में चलेंगी। तो उससे भी बहुत फ़ायदा होगा, टूरिस्ट बड़ी संख्या में आएंगे, लोग चिनाब के ब्रिज को देखने के लिए भी आएंगे, वो व्यवस्था भी एक की जा रही है। तो अपने आप में एक जम्मू कश्मीर के सभी निवासियों के लिए, देश के सभी नागरिकों के लिए और टूरिस्ट के लिए, सभी के लिए बहुत बड़ी सुविधा बनेगी है।
पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरच्या पर्यटन व्यवसायाला मोठा धक्का बसला, पण आता या पुलांमुळे जम्मू काश्मीरच्या पर्यटनाला मोठा फायदा होणार असल्याचा दावा केला जातोय. जगातील सगळ्यात मोठा पूल उभा करणाऱ्या इंजिनियर्सना सलाम. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा.